नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत करतो आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आज सारी जगभर एकच बातमीची खळबळ उडाली की माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हे योजना अनेक राज्यात आणि ऑल महाराष्ट्रात चालू आहे आणि प्रत्येक महाराष्ट्रात आणि प्रत्येक महिला, प्रत्येक गावातील, प्रत्येक तालुक्यातील, प्रत्येक जिल्ह्यातील महिला फॉर्म भरताय. जर असो, जर ज्यांना ज्यांना फॉर्म भरता येत नाही, ज्यांना ज्यांना फॉर्म भरता ये म्हणजे फॉर्म भरायची प्रॉब्लेम आहे, तर गर्दी आहे, ज्यांना फॉर्म भरता येत नाही त्यांना मी आज फॉर्म कसा भरायचा हे शिकवणार आहे. तर सगळ्यांच्या घरात आता आता सध्याला मोठे छोटा मोबाईल कोण वापरत नाही. आता सगळ्यात जास्त अँड्रॉईडचेच जमाना आहे. चला म्हणलं आज अँड्रॉईड मोबाईल वापरतात त्यांना घरभर बसल्या बसल्या की नारी शक्ती ॲपचा एक संसर्ग एक तुम्हाला माहिती द्यावा, मला प्रोसेसर द्यावा. चला, ज्या ज्या महिलांना फॉर्म भरायचा आहे त्यांनी आता कुठेही बाहेर जायचे नाही. आपल्या घरात बसले, आपलं घर, आपला मोबाईल, आपलं नारी शक्ती ॲप, हे ॲपवरती तुम्ही फॉर्म भरू शकता. तो कसा भरायचा मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली ते लाल कलरच्या बटन दाबा आणि घंटीचं ऑप्शन ऑल करून आपले नोटिफिकेशन चालू करा, कारण की मी प्रत्येक व्हिडिओ अपलोड केले गेले तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला, ते ते राहून बाजूला, आता आपलं महत्त्वाचा पॉईंट आपण सांगूया. बघा, ज्यांच्याकडे अँड्रॉईड मोबाईल आहे, जर त्यांच्याकडे आहे पण त्यांना चालवता येत नाही मोबाईल, तर त्यांना पण सांगतो. बघा, आपल्या मोबाईलमध्ये गुगल अकाउंट तर असतंच आहे सगळ्यांचं, गुगल अकाउंट ईमेल IDचं. मग गुगल अकाउंट असते सगळ्यांचं. मग गुगल अकाउंट असतानाच आपल्याकडे प्ले स्टोअर ॲप मोबाईलमध्ये प्रत्येक मोबाईल अँड्रॉईड युजर सगळ्यांच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ॲप आहे. मग तिथं जायचं, वर सर्च करायचं नारी शक्ती, तिथं नारी शक्ती ॲप येते. मग तिथं जाऊन आपली माहिती भरायची तिथं. आता स्टार्टिंगला ॲप इन्स्टॉल करताय, इन्स्टॉल केल्यानंतर तो ओपन करतायत. ओपन केलं का तिथं तुम्हाला डायरेक्ट ॲपवरती घेऊन जाणार. तिथं आपला पहिल्यांदा मोबाईल नंबर टाकायचा, तिथं आपला मोबाईल नंबर सजेस्टेड करायचा आणि मोबाईल नंबर सजेस्टेड केल्यानंतर तिथं कन्फर्म म्हणून करायचं. पुढं गेले की आपला 6 डिजिट पासवर्डची एक येतं. ते मला काय करायचं नाही, ते ॲटोमॅटिक नारी शक्ती ॲप त्यांच्याकडून, त्या टीमकडून आपल्याला 6 डिजिट कोड त्यांच्याकडून येतो, तो ॲटोमॅटिक कॉपी होऊन तिथं पेस्ट होतो. मग कॉपी पेस्ट झाल्यानंतर ॲटोमॅटिक तिथं कन्फर्म, ॲटोमॅटिक तिथं कन्फर्म होतं आणि तुम्ही पुढची पायरी जाता. आणि तिथं पुढली पायरी असते की तुमचा नाव तिथं टाकायचं. नाव खाली email ID, email ID टाकलं की खाली गेलात की तिथं आपला जिल्हा, आपल्या जिल्ह्याचं नाव टाकायचं खाली. तसंच खाली गेलात की आपल्या तालुका, आपल्या तालुक्याचं नाव टाकायचं. आता तुमचा तालुका काय असेल ते तिथं तुम्ही तिथं टाकायचं आपल्या तालुक्याचं नाव. मग तालुक्याचं नाव टाकल्यानंतर खाली एक आता तुम्ही हाऊस वाईफ आहेत का, गृहिणी आहेत का, बरं कोण इंजिनियर आहे, कोण सायन्स डॉक्टर आहे, कोण पोलीस आहे आहेत का, मग तिथनं आपला ऑप्शन निवडायचा. जर आपण आपल्याला काहीच नोकरी नाही, आपल्याला काय जॉब नाही, आपण कुठंच म्हणजे मजदूर येतं, म्हणून गृहिणी तिथे ऑप्शन असते, तर जाऊन क्लिक करायचं. ऑप्शनवर क्लिक केलं की खाली सबमिट म्हणून ऑप्शन असते, ते क्लिक केलं का डायरेक्ट तिथं तुमचं ती मेन अकाउंट नारी शक्तीचं ॲपचं अकाउंट ओपन होतं. मग ओपन झाल्यानंतर तुम्ही डायरेक्टली ह्याच्यावरती म्हणजे अकाउंटमध्ये तिथं खाली पुन्हा अपडेट नाव येतं. तुम्ही अपडेट केलं नसतं ते ॲप आत्ताच इन्स्टॉल केलं तर अपडेट होतच आहे, माहिती तिथं अपडेट नाव तरी येणार अपडेट, तर तुम्ही अपडेट करायचं प्रोसिजर असतो, एक 5-10 मिनटं थांबायचं. थांबल्यानंतर डायरेक्टली तुमचं ती मेन फॉर्म भरायचा ते ऑप्शनवरती येतं. तिथं तुम्ही खाली बघू शकता, तिथं पुन्हा खाली वर माननीय मुख्यमंत्री त्यांचा एक फोटो येतो, एकनाथजी शिंदे साहेबांचा खाली फोटो आहे. त्यांच्या फोटोच्या खाली आताच अर्ज करा म्हणून ऑप्शन असते, ते क्लिक करायचं. मग तिथे क्लिक केलं की वर आपली सगळी टोटल माहिती भरायची, टोटल. मग खाली गेले की तुम्हाला काय काय कागदपत्र तिथं सेंड करायचे तिथं असते. तर तुम्हाला आधार कार्ड झेरॉक्स, पतीचं नावाचे झेरॉक्स, पतीचे आधार कार्ड झेरॉक्स आणि तुमचा रहिवासी दाखला, बँकेचं पासबुक आणि शाळेतला शाळा सोडण्याचा दाखला आणि तुमचा एक आठा, सगळ्या गोष्टी लागतात. आणि तुमचं रेशन कार्डचे झेरॉक्स, रहिवासी असला पाहिजे आपला गावाकडचा, पुन्हा तलाठ्याची सही, पुन्हा एक प्रस्ताव तयार करायचा. मग असे तुम्हाला कागदपत्र तुम्हाला सेंड करायचं, त्यांना खाली असतात ऑप्शन, मग तुम्ही तिथं सेंड करू शकताय बघा. आणि ज्यांच्याकडं मोबाईल आहे पण त्यांना वापरता म्हणजे अँड्रॉईडचं म्हणजे आहे पण थोडंफार यूट्यूब ही बघतं माणूस, पण जास्त नॉलेज नसतं माणसांना, मग तुम्ही हा पर्याय निवडू शकताय. बघा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नारी शक्तीचा, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ह्याच्यावरती अजून जर पुढे व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. तर अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत. आत्ताच अर्ज करा महिलांनो, वेळ गेली. 31 ऑगस्टपर्यंत तारीख वाढवली. पहिले 15 डिसेंबर 15 ऑगस्टपर्यंत 15 जुलैपर्यंत होते. आता जास्त वाढवली तर आत्ताच फटफट फटफट अर्ज भरा, पटपट पटपट फॉर्म भरा आणि लवकरच आपल्या पगाराची वाट बघा. जर संधी पुन्हा एकदा जाती, संधी पुन्हा पुन्हा येत नाही. ही संधी गेली की पुन्हा येत नाही. मग आताच फॉर्म भरा. खाली माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये नारी शक्ती ॲपची लिंक दिली, माझ्या लिंकनी ओपन करा, तर लवकरच तुमचा लवकर पगार सुरू होईल. तर आजचा व्हिडिओ कसा आवडला मला नक्कीच कमेंट सांगा. हा व्हिडिओ तर संपतो, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटतो. नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.